आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती ठेंगोडे गावात उत्साहात साजरी. ठेंगोडा. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तव्याची, तू जगाला शिकविली व्याख्या माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ठेंगोडा गावात दरवर्षी साजरी केली जाते. तसंच यावर्षीही एकशे चौतीसवी जयंती ठेंगोडा गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः ग्रामपंचायत कार्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर ठेंगोडा नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भव्य दिव्य सजवलेल्या मंडपामध्ये बाबासाहेबांचे गुरु गौतम बुद्ध, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेबांनी समाजासाठी लढलेला लढा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला महाड सत्याग्रह केला होता, जो डॉक्टर बी आर आंबेडकरांच्या नेतृत्वात झालेला. या सत्याग्रहाचा उद्देश महाडच्या चवदार तलावावरती दलित समाजाच्या लोकांना पाणी भरण्याची अनुमती देण्याचा होता. त्याकाळी महाडमधील दलित समाजाच्या लोकांना चवदार तळ्याचे पाणी भरण्यास अनुमती नव्हती, कारण तलाव उच्च जातीच्या लोकांसाठी आरक्षित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अन्यायाविरुद्ध सत्याग्रह केला. दलित समाजाच्या लोकांना चवदार तळ्याचे पाणी भरण्यास अनुमती देण्यासाठी केलेला संघर्ष होता, असे बाबासाहेबांचे विचार मांडणारे व्याख्यान प्राध्यापक सचिन पवार, ॲडव्होकेट नंदलाल अहिरे, तांदळे सर, डी के अण्णा सर, अण्णा खंडू अहिरे यांनी ठेंगोडा गावातील नागरिकांसमोर केले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर, ठेंगोडा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच सायंकाळी सहा वाजेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांची पूर्ण गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या कार्यक्रमाचे नियोजन अध्यक्ष कुणाल निर्भवणे, उपाध्यक्ष आदित्य ज्ञानेश्वर, खनिजदार विशाल निर्भवणे, सचिव सुनील गौतम निर्भवणे व शुभम निर्भवणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नेहमीप्रमाणे सुरळीत पार पडली. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.